समजा एखादा रुग्ण आयुर्वेदिक औषध घेतो तर त्यांनी किती वेळ वाट बघावी? प्राचीन आयुर्वेद आणि सायंटिफिक Ayurveda याच्यामध्ये काय फरक आहे?
आयुर्वेदिक मेडिसिनला साईड इफेक्ट नाही जर ते तज्ज्ञांनी दिले असेल तर.
आता कुठेच काही होत नाहीये तर मग आता आयुर्वेदाकडे जाऊ. नेमकी कोणत्या टप्प्यावर त्यांनी यावं?
नाडी परीक्षा केली म्हणजेच आयुर्वेद विज्ञान असं नाही.
आता एवढं सगळं निदान होत असताना सुद्धा तुमचं असं म्हणणं आहे की ह्या ज्या काही टेस्ट केलेल्या आहेत ह्या आयुर्वेदासाठी फक्त 50%च आहेत.
तज्ज्ञता म्हणजे डिग्री नव्हे, तज्ज्ञता म्हणजे अनुभव, असं माझं ठाम मत आहे.
काही असं काही आहे का की काही ठराविकच आजार आहेत ज्याच्यावर आयुर्वेदामध्ये ठामपणे सांगू शकतो की येस, ह्याच्यावर ट्रीटमेंट आहे? आयुर्वेदिक औषधं थोडीशी महाग आहेत, वेळ लागतो फरक पडायला, हे खरं आहे. प्रश्न असा उपस्थित होतो की सामान्य माणसाने आयुर्वेदाकडे यायचं की नाही? नमस्कार, मी डॉक्टर शेषराव पाटील तुमचं स्वागत करतो आजच्या विशेष Podcast मध्ये. आजच्या या विशेष Podcast चे विशेष पाहुणे आहेत जे आयुर्वेदाचे अभ्यासक आहेत, प्रचारक आहेत आणि प्रयोगकर्ते आहेत. त्यांनी आयुर्वेदामध्ये MD केलेलं आहे. शुद्ध आयुर्वेद आणि आजचं विज्ञान या तत्वांवर त्यांनी एक नवीन चिकित्सा प्रणाली विकसित केली आहे आणि या चिकित्सा प्रणालीवर त्यांनी हजारो रुग्णांना बरं केले. आपल्याला त्यांची दोन पुस्तकं अवेलेबल आहेत, ती इंटरनेटवर फ्री अवेलेबल आहेत डाउनलोडसाठी, पथ्याचार आणि सदाचार. मी स्वागत करतो आजच्या Podcast मध्ये आजचे खास पाहुणे Dr.Vijay Hatankar यांना. सर नमस्कार. सर, Ayurveda म्हटलं की आज आपल्यासमोर येतंय खूप प्राचीन शास्त्र जे कदाचित आजच्या काळामध्ये आउटडेटेड झालं असेल. आज धकाधकीचे जीवन झालेलं आहे, मग लोकांना कमी वेळात जास्त गोष्टी करायच्या असतात. आयुर्वेद लिहिला गेला होता त्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांची जीवनशैली ही वेगळी होती. आजच्या काळातली जीवनशैली टोटली वेगळी आहे. तर मग त्या काळात लिहिला गेलेला आयुर्वेदाचा ग्रंथ आज कसा काय ॲप्लिकेबल होऊ शकतो?
तो वैदिक ज्ञानाचं विशेषता अशी आहे की वैदिक ज्ञान जे आहे ते हे शाश्वत आहे, हे कधीही न बदलणार आहे, हे कायम ॲप्लिकेबल आहे. कसं तर वेदांच्या काळात जी पंचमहाभूतं होती, म्हणजे वेदांच्या काळात असं का म्हणतोय मी, आजही वेदांचाच काळ आहे, पंचमहाभूतं तशीच आहे. सूर्य बदललाय का? चंद्र बदललाय का? हजारो वर्षा लाखो वर्षापासून त्या सगळ्या तत्वांची स्थिती तशीच आहे, ती स्थिती बदलली नाही आहे. माणसाचे शरीर कुठं बदललं आहे? विज्ञानाने भरं काही बरीच गती वाढवली असेल, पण माणसाच्या शरीरात रक्त आहे, मांस आहे, आम्ही त्याला शरीरातले धातू म्हणतो, शरीरातले दोष म्हणतो, हे सगळे तसेच आहेत. हे सगळं ॲप्लिकेबल आहे. मन आहे, मनाचे सत्व रजतम गुण आणि दुर्गुण आहेत, हे सर्व तसेच आहेत. आत्मतत्व तसंच आहे, मन तसंच आहे, ज्ञानेंद्रिय तशीच आहेत, पण मूळ तत्व तशीच आहेत. त्यामुळे शाश्वत जे ज्ञान आहे हे कधीही ॲप्लिकेबल नाही असं होणार नाही. जे विज्ञान तुम्हाला इतकं प्रचंड प्रमाणात उपयोगी पडतंय, त्याने अनेक अवघड आजार बरे होतात, अशा आयुर्वेदाला एक झाडपाला अशा अर्थाने संबोधलं जातं. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आयुर्वेद म्हणजे काय, की ते तेल लावतात, सर्व अंगाला शेकून काढतात, पेटीत बसवतात, झोपवतात, त्यातून काय करतात, पंचकर्म, किंवा पंचकर्म म्हणजे आयुर्वेद असं सुद्धा लोकांना वाटतं. आयुर्वेद या शब्दामध्ये आयु आणि वेद आहे, म्हणजे आयु म्हणजे आयुष्य, ते जे आयुष्य आहे त्या संदर्भात असलेलं वैदिक ज्ञान ज्याच्यामध्ये आहे तो आयुर्वेद. हा आयुष्याचा वेद आहे. आयुष्य सुरू होतं जन्माला आणि संपतं मरणाला. तर जन्म ते मरण याच्यामध्ये जो काय कालावधी आहे त्या संपूर्ण कालावधीचं प्रमाण जो सांगतो तो आयुर्वेद. म्हणजे माझ्याकडे येणाऱ्या पेशंटचं किती आयुष्य असणार आहे याचं ज्ञान त्या जर तो खरंच तज्ज्ञ असेल, आयुर्वेद तज्ज्ञ, तर त्याला समजू शकतं की हा किती वर्ष जगणार आहे. हिताहितम सुखम दुःखम आयुः तस्य हिताहितम मानम च तच्च यत्रोक्तम Ayurveda असं उच्यते. म्हणजे काय, त्याचं प्रमाण सांगितलंय की तुमच्यासाठी हितकर काय आहे, तुमच्यासाठी अहितकर काय आहे. म्हणजे पथ्य, आपण पथ्य अपथ्य म्हणतो की हिताचं काय, अहिताचं काय, सुखाचं काय, तुम्हाला कशाने सुख वाटेल, कशाने दुःख होईल, ह्या सर्वाचं ज्ञान किंवा ह्या सर्वाचं प्रमाण ज्या वेदात सांगितलंय तो मोठ्या वैदिक ज्ञानाचा छोटासा भाग असलेला आयुर्वेद आहे. खरं तर जन्माच्या आधी सुद्धा आयुष्य आहे ना, ते जे शुक्र आणि ते बीज, स्त्री बीज, ते त्याचं मटेरियल आहे. तर जीवनाचं मटेरियल जे आहे, जीवनाचा जो काही मुख्य द्रव्य घटक आहे त्या द्रव्याची सुद्धा चिकित्सा सांगितली आहे आयुर्वेदात. म्हणजे आयुर्वेदाचा आवाका कुठून आहे, तर शुक्र धातू, स्त्री बीज, त्यांना कारणीभूत असलेले हॉर्मोन्स त्या स्त्री पुरुषाच्या, त्या दाम्पत्याची चिकित्सा केल्यानंतर खरंच जीवन तेवढा मोठा परिघ आहे. तर ते जर समाजाने समजून घेतलं तर समाजाचं म्हणजे कल्याण आहे. म्हणजे आयुर्वेदाचा मार्गच हा समाज कल्याणाचा, वैदिक ज्ञानाचा मार्गच हा परमार्थ प्राप्तीचा आहे.
ॲलोपॅथी आणि आयुर्वेद याच्यामध्ये नेमका फरक काय?
हा एक मुख्य भेद लक्षात घेतला पाहिजे की आधुनिक जीवनाच्या प्रॉब्लेम्समुळे आलेले प्रॉब्लेम जे आहेत त्यासाठी आधुनिक विज्ञान हे बरं वाटण्यापुरतं उपयोगी आहे आणि आयुर्वेद हा त्या प्रॉब्लेमना सुद्धा बरं करण्यासाठी उपयोगी आहे. तुमची गाडी चालवण्यापासून टू व्हीलर्स पूर्वी एवढ्या स्पीडच्या नव्हत्या, त्यावेळेला रथ होते, तर तो टू व्हीलर नंतर ॲक्सिडेंट जे होतात, तर ज्या विज्ञानाने ते शोधलंय त्या विज्ञानाने त्याची जबाबदारी घेतली बरं करायची. थोडक्यात कार चालवून जे ॲक्सिडेंट्स होतात किंवा आता धकाधकीच्या जीवनात लोक नाईट शिफ्ट करतात, पूर्ण दिनचर्या त्यांची पूर्ण बिघडलेलीच असते. म्हणजे एखाद्या कामगाराला मी सांगू शकत नाही की तुम्ही आयुर्वेदिक पद्धतीने जगा म्हणून, तो कधी तो रात्री जागरण करतो, आयुर्वेदाच्या विरुद्ध सांगितलं आहे.
आपल्या वर्तणुकीच्या विरुद्ध आहे रात्री जागरण करणं, तर ते जे विरुद्ध ते टाळू शकत नाही. म्हणजे माझ्याकडे पेशंट येतात ते ॲक्सिडेंट झाल्यानंतर पेन कमी होत नाही आहे, काही केलं ती जखम भरत नाही आहे, किंवा काही करून ते जॉईंट पेन्स कमी होत नाही आहे, असे पेशंट आमच्याकडे येतात ॲक्सिडेंट नंतरचे. पण इमर्जन्सीमध्ये आम्ही तसं काही फार करू शकत नाही, कारण आधुनिक विज्ञानाने शोधून ठेवलं आहे बरंचसं. तर आधुनिक जगाने जे काही माणसाला दिलं आहे ते आधुनिक विज्ञान सांभाळतं असं म्हणू. पण म्हणजे इमर्जन्सीज, आयुर्वेदामध्ये सुद्धा इमर्जन्सीची ट्रीटमेंट असते, परंतु आयुर्वेद हा मुख्यपणे काम करतो तो इमर्जन्सी येऊच नाही म्हणून. तर माझ्याकडे आता एक जो रुग्ण येतो, समजा वय वर्ष 55चा माझ्याकडे रुग्ण आला, तर त्या रुग्णाचं वय वर्ष 55 स्थापन करणे, त्याची आयु स्थिर करणे, हे आयुर्वेदाचं जर व्याख्या बघितली तर तसा मोठा व्यापक दृष्टिकोन माझा आधुनिक विज्ञानात नाही आहे, आधुनिक वैद्यकात नाही आहे. ज्याला आपण ॲलोपॅथी म्हणतो ते खरं तर त्याला आता ॲलोपॅथी हा टर्म थोडासा कमी वापरला जातो, मॉडर्न मेडिसिन असं त्याला म्हणूयात, आणि हे Ancient Medicine. तर अशा दोन डिव्हिजन आपण करू शकतो. नंतर औषधांच्या बाबतीत सुद्धा आहे, आधुनिक औषधं जी आहेत ती अगदी टू the point असतात. म्हणजे त्याचा जो मॉलिक्यूल असेल तो नेमका त्या टार्गेटवर जाऊन हिट करतो. जसं आत्ता आपल्या क्षेपणास्त्रांनी हिट केलं परफेक्ट टार्गेट, तसं ती आधुनिक औषधं जसं ती त्या गोळीसारखी असतात, ती शूटच करतात जाऊन, पण त्याबरोबर ती दुष्परिणाम पण करतात. तसं आयुर्वेदाचं नाही. आयुर्वेदिक चिकित्सा ही होलिस्टिक आहे. ती म्हणजे जसं तर आमची सुंठ, एकच सुंठ अनेक आजारांवर उपयोगी पडते, पण ती तसे दुष्परिणाम नाही करणार जर योग्य प्रकारे वापरली तर. आयुर्वेदामध्ये रुग्णाचे पूर्णपणे बारकाईने तपासणी केली जाते. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण निदान पद्धती आयुर्वेदाची आहे. आधुनिक विज्ञान निदान करण्यामध्ये आयुर्वेदाच्या 50% आहे, जरी भले किती मोठ्या प्रमाणात मी तुलना नाही करत आहे, पण मला जे आजपर्यंत भावलं आहे ते सांगतोय की आधुनिक विज्ञानामध्ये जे काही तपासण्या होतात त्यातून एक 50% ज्ञान मिळतं रुग्णाविषयी, आणि त्याच्या अलीकडं 50% ज्ञान हे आयुर्वेद त्याला देतं. त्यामुळे आधुनिक विज्ञान आणि आयुर्वेद असं जर केलं एकत्र डायग्नॉसिसच्या बाबतीत तर ते जास्त परिपूर्ण होतं आणि म्हणून सहज सोप्या औषधांनी फरक पडतो.
समजा आपल्याकडे रुग्ण आला, आपण त्याचे ब्लड टेस्ट करतो, हिमोग्राम करतो. हिमोग्राममध्ये आपल्याला असं कळतं की त्याचं WBC count वाढलेलं आहे किंवा प्लेटलेट काउंट कमी झालेलं आहे, आणि हे अगदी पहिल्या दुसऱ्या दिवशी तापाच्या आपल्याला कळू शकतं. म्हणजे आपल्याला कळतं की इन्फेक्शन झालेलं आहे. आता एवढं सगळं निदान होत असताना सुद्धा तुमचं असं म्हणणं आहे की ह्या जे काही टेस्ट केलेल्या आहेत ह्या आयुर्वेदासाठी फक्त 50%च आहेत, तर ते कसं काय?
एखादा पेशंट आला की त्याला ताप आहे, त्या तापाच्या पेशंटचा आपण ब्लड इन्व्हेस्टिगेशनसाठी घेतो, हिमोग्राम करतो, त्यामध्ये दिसतं की पेशींची संख्या कमी झाली आहे, काही पेशींची संख्या वाढली आहे, रक्तातले बदल दिसतात. परंतु हे आजार घडल्यानंतरच्या घटना, आजार घडलाच का, तो आलाच का, ह्याचं निदान मात्र ज्याला आम्ही हेतू म्हणतो आयुर्वेदात, की आजारांची कारणं, आजारांची निदान, तर ते मात्र आयुर्वेदामध्ये वैशिष्ट्यपूर्ण आहे. आजार नेमका का सुरू झाला याची निश्चिती, म्हणजे ताप का आला, तर आम्ही कदाचित दही खाल्ल्यामुळे ताप आला, गार वाऱ्यात फिरण्याने ताप आला, दूषित पाणी पिल्याने ताप आला, किंवा आणखी काहीतरी स्ट्रॉंग अगरबत्तीचा धूर नाकातून घशातून आला आणि घशाला सूज आली त्यातून ताप आला, किंवा तापाची आणखी काही कारणे आहेत. तर ह्या कारणानुसार चिकित्सा बदलते. कारणांचं निदान हे आधुनिक विज्ञानात हे रक्तात काय घडलं, कारण घडल्यानंतर पुढे जे शरीरात बदल घडले त्याला निदान मानलं जातं.
ओके.
आणि त्याच्या अलीकडं जे घडतं ते आयुर्वेदाने निदान मानलं जातं.
आपल्याकडे ज्यावेळेस रुग्ण येतो त्यावेळेस तो खूप ठिकाणी फिरून आलेला असतो. त्याच्याकडे रिपोर्टची, तपासण्यांची फाईलचे फाईल असतात. ह्या ज्या काही त्यांनी तपासण्या केलेल्या असतात त्याचा आयुर्वेदिक निदान करताना खरंच फायदा होतो का?
आधुनिक तपासण्या हा विषय ज्ञानाचा आहे. किती दुर्बीण घातल्यानंतर जे दिसतंय हे ज्ञान आहे, हे काय वैद्यक नव्हे. म्हणजे पहिला हा भ्रम दूर केला पाहिजे की आधुनिक तपासण्या म्हणजे आधुनिक वैद्यक किंवा तपासण्या म्हणजे चिकित्सा नाही, असं मी मगाशी म्हटलं. तपासण्या ह्या तपासण्या आहेत. जसं समजा मी नाडी तपासतो उदाहरणार्थ, किंवा मी त्वचा तपासतो, एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून मी जीभ तपासतो समजा, तर ही तपासणी झाली, तशीच ती तपासणी. तर ती फक्त तुम्हाला ज्ञान देते, त्याचा पूर्ण पूर्ण उपयोग आयुर्वेदिक निदानाला होतो. गेली 30 वर्ष मी करत आलो. तर हे जे काही ज्ञान आहे हे आधुनिक विज्ञानाने निर्माण केलेलं आहे, याच्यावरती कोणाची मक्तेदारी नाही. हे सगळ्यांसाठी आहे. जसं आता मी खगोल, समजा मी तारांगण बघतोय, मी दूरचे तारे बघतोय, ते काय कुणाचं मालकी का त्याच्यावरती नाही. नाडी परीक्षा केली म्हणजेच आयुर्वेद विज्ञान असं नाही.
मला हे जाणून घ्यायचं आहे की सायंटिफिक Ayurveda, ज्याचे की तुम्ही जनक समजले जाता, आणि प्राचीन आयुर्वेद, तर प्राचीन आयुर्वेद आणि सायंटिफिक Ayurveda याच्यामध्ये काय फरक आहे?
विज्ञान हे एक दर्शन आहे. जसं वेदाच्या ज्ञानामध्ये दर्शनांचं महत्त्व आहे. न्याय, वैशेषिक, सांख्य, जैन दर्शन, बौद्ध दर्शन, सगळ्यात शेवटी वेदांत दर्शन, या दर्शनाचं जसं महत्त्व आहे तसं आज विज्ञान हे एक दर्शन आहे. त्या दर्शनाचं ॲप्लिकेशन, जसं सांख्य तत्त्वज्ञानाचं आपण ॲप्लिकेशन केलं आयुर्वेदाला, वैशेषिक दर्शनाचं ॲप्लिकेशन केलं, मीमांसाशास्त्राचं ॲप्लिकेशन केलं, मीमांसाशास्त्र आहे, न्यायदर्शन आहे, या सर्वांचं जसं आपण ॲप्लिकेशन केलं तसंच विज्ञानाचं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करणं हे तुमचं हे नैसर्गिक आहे. खूप एका वाक्यात होईल की विज्ञान नामक दर्शनशास्त्र उपलब्ध आहे, त्या दर्शनशास्त्राचा तुमच्या असलेल्या ऑलरेडी असलेल्या ज्ञानाला त्याचं एकत्रीकरण करून, जसं आता आज सकाळी पुण्यातून डायरेक्ट अमेरिकेत, तसं आज सकाळी औषध घेतलं की संध्याकाळी फरक पडला का, असं पॉसिबल आहे आयुर्वेदिक औषधांनी, पॉसिबल आहे.
आहे.
आयुर्वेदिक औषधांनी लवकर फरक पडतो. पेशंटना वाटतं डॉक्टर कसं काय फरक पडला, मी एवढे दिवस त्रास सहन करतोय, कसं काय फरक पडला 4 दिवसात? अतिशय साध्या औषधामधून, म्हणजे मोजक्या औषधामधून, माझ्या दवाखान्यात कदाचित 35-40 औषधं असतील, त्या औषधामधून म्हणजे सोन्यासारखे औषध तयार होतात.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की जी की लोकांची धारणा आहे की आयुर्वेदाने बरं व्हायला वेळ लागतो, हे चुकीचं आहे आणि सायंटिफिक आयुर्वेदामुळं पॉसिबल होतं.
पॉसिबल होतं, हे शक्य होतं, कारण तुम्ही अतिशय सूक्ष्म दर्शकाने बघितलेल्या निदानापर्यंत पोहोचता. तुम्ही बघता ते हे तुमचं ब्रॉड ॲस्पेक्टनी बघता. वात कन्सेप्ट जी आहे आयुर्वेदाची, किंवा पित्त वात पित्त कफ आम्ही म्हणतो, किंवा धातूंचं ज्ञान, रसरक्त मांस मेदा अस्थि मज्जा शुक्र, किंवा मलांचं ज्ञान, ओजाचं ज्ञान, हे असं ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, होलिस्टिक आहे. त्याचे जे बारकावे आहेत त्यातले, ते आधुनिक दर्शन तुम्हाला आधुनिक विज्ञानाचं दर्शन, त्याचं दर्शन करवतं. त्यामुळे मग तुमची दृष्टी तीक्ष्ण होते.
मगाशी तुम्ही म्हणालात की एका सामान्य मजुराला मी सांगू शकत नाही की तू आयुर्वेदिक जीवनशैली जग, पण मग प्रश्न असा उपस्थित होतो की सामान्य माणसाने आयुर्वेदाकडे यायचं की नाही?
ज्याला ज्या वेळेला खरोखर पूर्ण जर बरं व्हायचं असेल तर त्याला आयुर्वेदाकडे यायलाच लागेल. आयुर्वेदाची जीवनशैली असं म्हणताना ती किती जणांना ॲप्लिकेबल आहे हा सुद्धा विषय आहे पुन्हा, की आता नाईट शिफ्ट करणारे मग ITमध्ये असेल किंवा कंपन्यांमधून काम करत असतील किंवा डे टाईम त्यांच्या शिफ्ट रोज नेहमी चेंज होत असतात, ते कसे काय जीवनशैली जगू शकणार आहेत आजच्या आधुनिक जगात? एकतर आयुर्वेदिक जीवनशैली हा विषय वेगळा आहे पूर्णपणे, आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून अतिशय अवघड असाध्य आजारांची चिकित्सा हा आणखी वेगळा विषय आहे. बरं, असाध्य आजार जेव्हा होतो तेव्हा खरं तर फार नाही, बरं वाटण्यापुरती औषधं घ्या आणि आयुर्वेदाकडे लवकर या. का एक व्यावसायिक म्हणून नाही सांगत आहे की माझ्याकडे किंवा माझ्या आणखी मित्रांचे पेशंट वाढवावे म्हणून नाही सांगत आहे, किंवा आयुर्वेदाचं फार गवा तुमच्या भल्याचं आहे. तुमच्या भल्याचं हे आहे की आजार टिकला थोडासा तर असंख्य प्रयोग करत बसू नका. हा तज्ज्ञ मग तो तज्ज्ञ, तपासण्या त्याच असतात, औषधांची फक्त वेष्टन बदलतात, त्यातले घटकद्रव्य तीच असतात. एक डॉक्टर वेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन देतो, दुसरा डॉक्टर वेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन देतो. आता मी यात ॲलोपॅथीला म्हणजे कमी लेखणं असा विषय नाही आहे. रुग्णांच्या भल्याचं काय हा विषय आहे. रुग्णांच्या भल्याचं हे आहे की त्यांनी आजार थोडासा जरी लांबला तरी चांगल्या प्रामाणिक आयुर्वेद तज्ज्ञाकडे गेलं पाहिजे, स्वतःच्या आजाराचं निदान करून घेतलं पाहिजे, आणि मी मगाशी म्हटलं 100% निदान करून घेतलं पाहिजे आणि त्यातून स्वतःला बरं करून घेतलं पाहिजे.
बरं,
त्यामुळे ॲप्लिकेशन प्रत्येक रुग्णासाठी आहे.
रुग्णाने हे कसं काय ओळखायचं की हा वैद्य जो आहे ज्याच्याकडे मी चाललोय ट्रीटमेंटला तो योग्य आहे की नाही?
दक्ष तीर्थार्थ शास्त्रार्थ दृष्टकर्मा शुचिर्भिषक असं म्हटलं आहे. म्हणजे तो दक्ष असला पाहिजे. तो जो तुम्हाला वाटतं की तो त्याला सगळ्या गोष्टीचा तुम्ही त्याची पारख करू शकता. एकदा गेल्यानंतर तुम्हाला त्याची पारख होऊ शकते की हा किती प्रामाणिक आहे आणि किती तरबेज आहे स्वतःच्या व्यवसायामध्ये. व्यावसायिक कौशल्य महत्त्वाचं आहे. व्यावसायिक कौशल्य फक्त प्रेझेंटेशनमधून नसतं किंवा गप्पा मारून होत नाही, तुम्हाला त्याची प्रामाणिकतेने व्यावसायिक कौशल्य कळू शकतं. तो दक्ष असावा की तो एक्सपर्ट असावा, थोडा दक्ष त्याचा अर्थ तो चाणक्य असावा, एक्सपर्ट असावा, त्यांनी अभ्यास केलेला असावा, जे कायदेशीर प्रशिक्षित त्यांनी अभ्यास केलेला असतो, आणि त्याचं स्वतःचं पर्सनल आयुष्य जे हे शुचिर्भूत असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे. आणि त्यांनी सर्व औषधांच्या औषधं बनवण्यापासून ते पंचकर्म करण्यापर्यंत अनुभव घेतलेला असला पाहिजे. तर क्वॅकरीपासून लांब राहावं. इकडे तिकडे सांगोवांगी कुणी सांगितली आहे, कुणीतरी सांगितलं की ह्याने पेपरला वाचून औषधं घेणं किंवा टीव्हीवर बघून औषधं घेणं, स्वतःवर वेगवेगळ्या औषधांचे प्रयोग करणं हे टाळलं पाहिजे. हे केलं तरी खूप आहे. फक्त चांगल्या BMS किंवा MD असलेल्या आयुर्वेदातल्या लोकांकडे गेलात तर तुम्हाला तिथं खात्रीशीर चांगलीच व्यक्ती मिळेल. नंतर कागदोपत्री छापून की मी खूप श्रेष्ठ आहे आणि म्हणजे ॲड करून करणार आहे, ज्याला जे एथिक्समध्ये बसत नाही, खरं तर Medical एथिक्समध्ये जाहिरातबाजी करून प्रॅक्टिस करणं हे नाही बसत आहे, किंवा स्वतःची म्हणजे विक्री वाढवण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयोग करणार आहे, हे ओळखले पाहिजे.
थोडक्यात मार्केटिंग करणारे लोक असतात.
मार्केटिंग म्हणा, पण मार्केटिंगची गरज सुद्धा आयुर्वेदाला आहे असं पण म्हणायला पाहिजे, कारण Ayurveda माहितीच नाही लोकांना कसं. पण मग ती मार्केटिंगची गरज ही थोडीशी निर्व्यंग असली पाहिजे, संव्यंग नको. निर्व्यंग म्हणजे त्यातनं म्हणजे निस्वार्थी असली पाहिजे, किंवा असं म्हणते.
बरीच लोक असं बोलताना ऐकले किंवा असे लोकांचे अनुभव आहेत की आयुर्वेदिक औषधं थोडीशी महाग आहेत किंवा
हां, म्हणजे Ayurveda हा असं मला असं वाटतं की खूप महाग नाही आहे. महाग का होत चालली हा मला पडलेला प्रश्न आहे, म्हणजे मलाही नाही कळत. महिन्याला 3-4 हजार रुपये तर लोक हॉटेलवरती घालवतात, तेवढ्यापर्यंत कॉस्ट म्हणजे औषधांच्या त्यात काय समजा सोनं असेल तर मग ती कॉस्ट जास्त असू शकते, औषधामध्ये हिरा असेल तर कॉस्ट जास्त असू शकते. त्याची खरंच गरज आहे का आणखी पुढचा मुद्दा. जसं सर्जरीमध्ये असतं ना की सर्जरीची खरंच गरज होती का, तसे हिऱ्याची खरंच गरज होती का, का हिरड्याची गरज होती.
<laughs> की
तर महाग असेल त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं विचार करा असं मी म्हणेन. <laughs> म्हणजे जर ते अवास्तव महाग असेल, म्हणजे संपूर्ण अंगाला तेल लावायला तुम्हाला 50,000 खर्च करायला लागत असतील
तर मग ते थोडंसं विचार केला
तर विचार करायला पाहिजे की इथं फक्त धंदा आहे, कमाई आहे, का खरंच इथं प्रामाणिकता आहे, इथं चिकित्सा आहे का? कारण जीवनशैली तर आपल्याला जगायची ना, उपचार तर आपण कोणाकडे जाऊन करतो, जीवनशैली तर आपण आपली जगू शकतो, आयुर्वेदिक असेल किंवा तुमची जी नैसर्गिक जीवनशैली असेल ती. परंतु प्रामाणिकता ही नेहमी कॉस्टिंगवरती जज केली पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्हाला शोबाजी करून जी कॉस्टिंग वाढवली जाते, थोडंसं आयुर्वेदाचं एखाद्या म्हणजे जिथं काहीच फारसा शो नाही आहे अशा ठिकाणी सुद्धा चांगली चिकित्सा होऊ शकते.
होऊ शकतो. समजा एखादा रुग्ण आयुर्वेदिक औषध घेतो तर त्यांनी किती वेळ वाट बघावी, किती वेळ सस्टेन करावं की येस आता मला फरक पडला पाहिजे. आणि आयुर्वेदिक चिकित्सा प्रणालीमध्ये वेळ लागतो फरक पडायला, हे खरं आहे का?
बरं होण्याचा काळ हा त्या आजाराचं स्वरूप ठरवतो. म्हणजे ताप आलाय तर ताप तो 5 दिवसात, 7 दिवसात, फार फार तर 10 दिवसात तापाच्या प्रकारावरती अवलंबून आहे. साधा ताप असेल तर 3 दिवसात 5 दिवसात बरा होईल. मध्यम स्वरूपाचा ताप असेल तर तो 7 दिवस घेईल. खूप तीव्र ताप असेल, वेगळा असेल, विषम ज्वर असेल तो कदाचित 15 दिवस 21 दिवस घेईल. 15 वर्षाचा दमा असेल तर तो 15 दिवसात कसा बरा होईल? मग ते एखाद्या स्टेरॉइडच्या गोळीने त्याला बरं वाटतं, फक्त बरं होत नसतं. तर आयुर्वेदाला तेवढा वेळ दिला पाहिजे. मग तो वेळ किती असावा हे पुन्हा ज्याच्याकडे घेताय त्याच्या तज्ज्ञतेवरती अवलंबून आहे. जसं अर्जुनाला कृष्णाने वाट दाखवली, तसं तो चांगल्या Ayurveda तज्ज्ञाकडे पाठवणारा जी व्यक्ती असेल ती एक दूत म्हणून काम करते, ती तुम्हाला मार्ग दाखवते आणि मग ते भेटणं हे सुद्धा नशीब आहे ना. म्हणजे भले काही आता माझ्याकडे येतात पेशंट, डॉक्टर पूर्वीच का नाही मी तुमच्याकडे आलो, मला मला म्हणजे तुम्हाला यायचा योग त्याच वेळेला होता असं आहे. तर ते आजारावरती अवलंबून आहे, वैद्यावरती अवलंबून आहे आणि तिसरं तुमच्या नशिबावर अवलंबून आहे.
आजारावर डिपेंड आणि वैद्यावर पण डिपेंड.
<laughs> तज्ज्ञता म्हणजे डिग्री नव्हे, तज्ज्ञता म्हणजे अनुभव असं माझं ठाम मत आहे.
<laughs>
आणि आणखी एक त्यात मुद्दा आहे की तुमच्यावरती तुम्ही जे काही आत्ता वर्षानुवर्ष औषधं खाल्ली त्या आजाराला बरं करायची, त्याचे दुष्परिणाम किती आले? ते दुष्परिणाम काय करतात, त्या मुख्य आजाराच्या भोवती स्वतःचा कोंडा करून ठेवतात, एक कंपाऊंड तयार करतात.
हो.
ते कंपाऊंड भेदल्याशिवाय मुख्य आजार बरा होत नाही. पण साधारणपणे मी असं म्हणेन की 3 महिने साधे आजार बरे व्हायला, मध्यम आजार बरे व्हायला 6 महिने आणि अवघड आजार, असाध्य आजार बरे व्हायला 1 वर्ष असा वेळ आयुर्वेदाला दिला पाहिजे. बरेच पेशंट यामध्ये घाई करतात, त्यांना सुरुवातीला जसं बरं वाटलं तर त्यातल्या नशिबान जे साध्या आजारांचे असतात ते लगेचच म्हणजे बरे होऊन जातात, 2-3 महिन्यात बरे होतात.
साधे आजार म्हणजे कोणते?
साधे आजार म्हणजे जे असे आजार की आजारांचं म्हणजे आता आयुर्वेदात ते प्रकार केलेत की सहज साध्य, हा व्याधी सहज साध्य आहे, सहज तुम्ही काय त्याला औषधं, नेमकी औषधं करा बरे होऊन जाल. पण ते बाहेर बऱ्याचदा ते असे पेशंट सगळीकडे फिरत असतात. तर सहज साध्य, मग नंतर म्हणले कष्टसाध्य म्हणजे कष्टाने बरे होणार आहे, आणि तिसरं म्हणले असाध्य की जे बरेच होत नाहीत. तर ह्या सगळ्यांना कालावधी आपल्याला वेगवेगळा द्यायला लागणार.
बरोबर.
आणि हे जे रुग्ण आहेत म्हणजे तर सगळे आजार सहज साध्य असतात. सहज साध्य असलेला आजार कष्टसाध्य होऊ शकतो जर योग्य चिकित्सा नाही मिळेल तर. आणि असे सहज साध्य आणि कष्टसाध्य असलेले आजार विनाकारण तात्पुरते उपयोगाची औषधं खात राहिल्याने ते असाध्य होतात. त्यामुळे म्हणून मी म्हणतो की सहज साध्य आजार तुम्ही आजाराची कारणं किती केली त्याच्यावरती अवलंबून आहे. आजार भले अतिशय अवघड आहे पण त्याची कारणं कमी झाली असतील तर ते खूप आणखी त्यात प्रचंड म्हणजे उहापोह करायला लागेल या विषयाचा.
हा.
म्हणजे ते काय एका लेक्चरचा विषय नाही आहे की कोणता आजार असाध्य असेल. असं होतं की म्हणजे मला नेहमी असं वाटतं की 6 महिने ताप कमी होत नाही, 6 महिने ताप कमी होत नाही, मग त्यासाठी त्या तापाच्या पेशंटची चिकित्सा झाली, हा पेशंट ॲडमिट झाला, वय वर्ष 12 समजा, 6 महिने माझ्याकडे होता एक रुग्ण, 6 महिने ताप कमी होत नाही, वय वर्ष 12, आईवडिलांची फार क्षमता नाही आहे, लाख 1.5 लाख रुपये खर्च झाले, हॉस्पिटलला पेशंट दोनदा तीनदा ॲडमिट झाला, त्याच्यामध्ये त्याला त्या औषधांचे काही दुष्परिणाम आले, तरी ताप कमी होत नाही. म्हणून त्या पेशंटने त्या आईवडिलांनी आणखी तज्ज्ञाला दाखवलं, त्यांनी त्याला टीबीची ट्रीटमेंट देऊन बघितली. म्हणजे आता काय कमीच होत नाही ना, तर त्याला हे देऊन बघू. मग टीबीची ट्रीटमेंट दिली, त्याच्याबरोबर कधीच त्याला स्टिरॉइड देऊन बघितले. त्यानंतर सगळं झालं, तर काय तर कुठं कॅन्सर आहे का शरीरामध्ये, म्हणून कॅन्सरच्या तपासण्या झाल्या. असं केल्यानंतर सुद्धा पेशंटचा 6 महिने रुग्णाचा ताप 100 वरून हटत नव्हता. हा पेशंट माझ्याकडे किती दिवसात बरा व्हावा? 4 दिवसात. मग तो सहज साध्य होता ना, सहज साध्य होता म्हणून तो बरा झाला. जो असाध्य वाटत होता, तर हा भ्रम आहे सगळा. असाध्य आजार जगात मोजके आहेत, असाध्य आजार जगात फार नाहीत. मी नेहमी बघतो की कष्टसाध्य असतात आजार, थोडं पेशंटला मेहनत करायला लागते, पेशंट मेहनत करायला तयार नसतात. हे करा म्हटलं की ते ते अजिबात फॉलो करत नाही, हे स्वतःला बदलत नाहीत. त्यांना फक्त त्या गोळी खाल्लं की बरं वाटायचं असतं, तेवढंच पाहिजे असतं. बरं वाटणं आणि बरं होण्यासाठी तुम्हाला स्वतःला मेहनत करायला लागेल. तर आजार असे फार अवघड नसतात, असाध्य आजार अतिशय मोजके आहेत. म्हणजे आता जे ग्रुपिंग केलं आहे मॉडर्न सायन्सने आजारांचं, हे आयुर्वेदात फार वेगळ्या प्रकारे आहे. आणि आयुर्वेदानुसार उगीच एक 10% आजार असाध्य असतात. आणि आज असं दिसतं की 90% आजार असाध्य असतात. डायबिटीज झाला असाध्य, हार्ट डिसीज झाला असाध्य, बीपी वाढला आयुष्यभर औषध असाध्य. तुम्हाला काय मार्गच ठरेल असं नाही, व्याधी भविष्यात मार्ग ठरेल. बीपी वाढला वाढला आणि नंतर किडनी खराब झाली, बीपी वाढला आणि कुठेतरी पॅरालिसिस झटका आला, हे भविष्यात घडू शकतं, म्हणून त्या गोळ्या खात राहा. पण तसं नाही आहे.
काही असं काही आहे का की काही ठराविकच आजार आहेत ज्याच्यावर आयुर्वेदामध्ये ठामपणे सांगू शकतो की येस, ह्याच्यावर ट्रीटमेंट आहे
म्हणजे कावीळ झाली की आयुर्वेदाकडे जा, किंवा दमा झाला की आयुर्वेदाकडे जा, मूळव्याध झाली की मग बंगाली बाबा शोधा, असं होतं ना.
आयुर्वेदाकडेच असं? हा, एक्झॅक्ट.
आयुर्वेदाकडे कधी कधी याचं माहीत नसतं ना लोकांना. त्यामुळे मी म्हटलं की जर थोडासा जरी आजार लांबला, प्रत्येक आजारावरती आयुर्वेदाचे उपचार आहेत. आयुर्वेद हा आयुष्याचा वेद आहे. तो कुठला अशी कोणतीही आयुष्यातली गोष्ट नाही की ज्याला टच करत नाही. तो तुमच्या मानसिकतेला सुद्धा स्पर्श करतो, तुमच्या आध्यात्मिकतेला सुद्धा स्पर्श करतो. आयुर्वेद हा शारीरिक व्याधींसाठी आहे, मानसिक व्याधीसाठी आहे, तसंच आत्मिक व्याधीसाठी सुद्धा आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की दुरात्मा आणि जितात्मा, तर जितात्मा व्हायला पाहिजे ना, <clears throat> त्यासाठी सुद्धा आयुर्वेद आहे. सगळ्या प्रकारच्या आजारामध्ये ह्याचं ॲप्लिकेशन आहे. आणि सुदैवाने आयुर्वेदाला असाध्य फार कमी आहे. म्हटलं ना मगाशी 5-10%. म्हणजे माझ्याकडे सुंठीने बरे झालेले अतिशय अवघड आजार आहे, भयानक.
त्या रुग्णाला काय कुठं मार्गच नाही आहे आणि तो रुग्ण सुंठी, साधी सुंठ वापरून महिन्याभरात 15 दिवसात बरं झालेला आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत.
कधीपर्यंत बाहेर वाट बघावी की आता मला फरक पडत नाहीये, आता मला आयुर्वेदाकडे गेलं पाहिजे?
इकडनं नाही घालून तयार असता, इकडनं नाही घालायला तयार असता, पाहिजे तेव्हा जेवढं पाहिजे तेव्हा रक्त काढून घ्यायला तयार असता आणि चूर्ण खायला तयार नसता किंवा आयुर्वेदिक औषध खायला तयार नसता. म्हणजे काय मानसिकता आहे?
आजची जी तरुण पिढी ज्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये सायंटिफिक प्रूफ हवं असतं, कॅन्सर आयुर्वेदाने बरा होऊ शकतो का?